सर, आपलं नाव सर?
माझं नाव सुरेश वरगंटीवार.
बरं.
मी पुण्यातल्या रमणबाग शाळेमध्ये कला शिक्षक आणि पर्यवेक्षक म्हणून तिथं काम करतो आहे. आमच्या शाळेला मागच्या वर्षी 75 वर्ष पूर्ण झाले.
अच्छा.
त्याच आपल्या देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाले आणि लोकमान्य टिळकांचे योगदान हे शाळेसाठी पण आहे आणि देशासाठी पण आहे.
हं, हं. हो.
आमची शाळा टिळकांनी स्थापन केली. शाळेचं 75 वाढदिवस आहे म्हटल्यानंतर म्हटलं आपल्या कलेच्या माध्यमातून शाळेला काहीतरी भेट द्यायला पाहिजे, म्हणून मी स्वतः संकल्प केला 75 वर्षानिमित्त 75 व्यक्तिचित्र काढायची टिळकांची आणि ती 75 माध्यमात काढायची असं मी ठरवलं.
हं, हं.
पण म्हटलं होईल का नाही, मग मला थोडीशी म्हणजे एक शंका होती आणि म्हटलं पूर्ण झाल्याशिवाय लोकांना सांगायला नको, म्हणून पूर्ण चित्र झाल्याशिवाय मी शाळेला सांगितलं नाही.
हं, हं. हं, हं.
पूर्ण चित्र झालं तर मग मी शाळेला सांगितलं. 75 चित्र मी शाळेला ती भेट दिली ती. हो, ही चित्र
वेगवेगळ्या माध्यमामध्ये ही चित्र. बरं, ही प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली? या असे वेगवेगळ्या माध्यमामध्ये सुद्धा आपल्याला एखादं पोर्ट्रेट तयार करता येऊ शकते असा विचार तुमच्या मनात कधी आला?
आम्ही कमर्शियल असताना आम्हाला एक असाइनमेंट होती की एक चित्र आपण एक 7-8 माध्यमात आपण केली पाहिजे आपण, आणि तो एक माझ्या जवळ अनुभव होता.
हं. हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग इंटरमिडिएटला कमर्शियलला असताना मी पोर्ट्रेटचा एक प्रोजेक्ट केला होता.
अच्छा.
तेव्हासुद्धा मी खूप वेगवेगळे माध्यम वापरले होते आणि खूप वेगवेगळे टेक्स्चर वापरले होते सगळे, आणि तो थोडाफार अनुभव होता.
बरं. हां, हां.
आणि हे 75 चित्राचं माझ्यापुढे खूप मोठं आव्हान होतं.
हो.
मी मनामध्ये ठरवलं की आपण हे पूर्ण करायचं आहे, पण म्हटलं झाल्याशिवाय कोणाला सांगायचं नाही.
हं, हं. हां.
त्यामुळे मग पूर्ण मी करत गेलो. करता करता मला वेगवेगळ्या आयडिया सुचत गेल्या.
हं, हं.
मग परत मी त्या वहीमध्ये लिहून ठेवायचं मी की मला ही आयडिया मला सुचलेली आहे, हे करायचं आपल्याला, हे माध्यम आपल्याला करायचं आहे.
अच्छा. बरं.
मग तसं तसं एक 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 पुढं करत गेलो.
बरं.
मग 75 चित्र ते पूर्ण झाले.
बरं, हे साधारणतः तुम्ही पहिल्या चित्राला सुरुवात कधी केली होती?
पहिल्या चित्राला लॉकडाऊनमध्ये सुरुवात केली, लॉकडाऊन सुरुवात केली होती.
म्हणजे लॉकडाऊनमध्येच. बरं, म्हणजे फार जास्त काळ नाही, या 2-3 वर्षामध्येच.
त्यामुळे थोडंसं मला हो आत्ताच इतक्यातच केलेलं आहे.
अच्छा, अच्छा.
लॉकडाऊनचा दुसरा टप्पा होता तेव्हा थोडंसं मला वेळ मिळाला आणि मग ठरवलं, म्हटलं आता हे करायचं आहे.
हां, हां. बरोबर आहे. लॉकडाऊनमध्ये आपल्याला जवळपास सुट्ट्या होत्या आणि
नाही, आम्हाला तसं शाळा ऑनलाईन होती रोज.
ऑनलाईन तर होतेच.
हो
सुट्ट्या म्हणजे तसे नाही, आपण ऑनलाईन आपण क्लासेस वगैरे घेतच होतो मुलांचे, परंतु बराचसा वेळ आपल्याला मिळायचा, त्यामुळे तुम्हाला हे करता आलं.
हो हो हो
बरं, आता याची काय तुम्ही एक्झिबिशन वेगवेगळ्या ठिकाणी कुठे भरवलेत का या व्यतिरिक्त?
हो, भरेल ना.
बरं.
पुण्याला भरवलं, आमच्या शाळेमध्ये भरवलं.
बरं.
टिळकांचा जो वाडा आहे पुण्यामध्ये, केसरी वाडा, त्या ठिकाणी मला टिळकांचे जे पंतू आहेत डॉक्टर दीपक टिळक, त्यांनी मला निमंत्रित केलं की तुम्ही आमच्या वाड्यामध्ये प्रदर्शन भरवा आहे.
अच्छा. हं, हं. बरं, बरं. वा वा, खूप छान.
मग गणपतीच्या काळामध्ये मी त्या ठिकाणी प्रदर्शन भरवलं.
बरं.
नंतर आमची एक शाळा शाखा वाईला आहे.
हं, हं.
वाईच्या शाखेमध्ये आम्ही एक त्या ठिकाणी चित्रांचं प्रदर्शन भरवलं.
अच्छा.
तिथं भरवल्यानंतर तिथल्या गावातल्या लोकांनी आग्रह केला की आता तुम्ही शाळेत भरवलं, गावातल्या लोकांसाठी एकदा तुम्ही गावामध्ये एकदा भरवा म्हणून.
हं. हं, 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 हं.
मग तिथे एक टिळक ग्रंथालय आहे. मग टिळक ग्रंथालयामध्ये परत त्या ठिकाणी प्रदर्शन भरवलं मी.
बरं, बरं.
नंतर पिंपरी चिंचवडमध्ये आपल्याच संस्कार भारतीचे काही कला शिक्षक आहे, त्या ठिकाणी PNG Gadge आहे, त्याही ठिकाणी चित्रांचं प्रदर्शन झालेलं आहे.
हं, हं. हं, हं. बरं, बरं.
आता या ठिकाणी आपल्या अधिवेशनामध्ये सगळे राज्यातले कला शिक्षक सगळे येतात, त्यांना ही कला समजली पाहिजे की आपलं हे काम लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
पोहोचलं पाहिजे.
त्या दिशेने मग प्रयत्न तर मग या ठिकाणी प्रदर्शन भरवलेलं आहे.
बरोबर आहे. बरं सर, याची काही दखल वगैरे तुमच्या प्रदर्शनाची, या चित्राची, वेगवेगळ्या माध्यमाची कुणी घेतली का प्रशासनाने किंवा?
घेतली ना, सगळ्यात पहिल्यांदा आमच्या संस्थेने घेतली.
अच्छा.
मी जेव्हा शाळेला चित्र 75 भेट दिली तेव्हा आमच्या संस्थेचा अध्यक्ष, कार्यवाह सगळेजण हे बघायला आले होते. त्यांना मी निमंत्रण केलेलं नव्हतं, पण ते स्वतःहून त्यांना समजल्यानंतर बघायला आले होते की काय केलं आपल्या कला शिक्षकांनी, काय केलं टिळकाबद्दल, ते बघायला आले.
अच्छा. हां. हो.
बघितलं, त्यांनी लगेच निर्णय घेतला की यांचा आपण चांगला सत्कार करायला पाहिजे. 15,000 रुपये रोख आणि एक त्यांनी कौतुकाचं पत्र मला त्यांनी दिलं.
वा वा, खूप छान सर.
त्याच्यानंतर मग आमच्या आता संस्थेचं काय सांगितलं की तुम्ही वेगवेगळ्या रेकॉर्डला प्रयत्न करा. मग इंडिया बुकसाठी प्रयत्न केला, मग इंडिया बुकमध्ये याची नोंद झालेली आहे.
बरं बरं बरं. सर, आता पुढे आणखीन तुम्हाला याच्यामध्ये काय करणं अपेक्षित आहे किंवा काय नवीन तुम्ही करणार आहात?
आता आमच्या शाळेमध्ये दरवर्षी आम्ही 1 ऑगस्ट लोकमान्य टिळक पुण्यतिथी आम्ही साजरी करतो.
बरं.
आता 75 चित्र आपण शाळेला भेट दिलेलं आहे, पण दरवर्षी आता मी संकल्प केला की त्याच्यामध्ये एक चित्र शाळेला परत एक भेट द्यायची त्याच्यामध्ये.
वा वा.
हो,
बरं बरं. आणखीन परत नवीन या लोकमान्य टिळकांचीच पोर्ट्रेट तुम्ही आणखीन वेगवेगळ्या माध्यमामध्ये पुढे करण्याचा तुमचा मानस आहे का?
तेच ना, दरवर्षी आता एक एक माध्यम त्याच्यामध्ये ॲड करणार.
ॲड करणार.
आता पण 75 झालेली आहे.
अच्छा.
आता यावर्षी मी शाळेला दिलं ते 76 झालं, पुढच्या वर्षी परत 77, ते याच्यापेक्षा वेगळे माध्यम राहणार, प्रत्येक वेगळे माध्यम राहणार.
वा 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 सर. सर खूप छान. हे सगळं बघून आणि तुमची ही मुलाखत ऐकून मलासुद्धा खूप प्रेरणा मिळालेली आहे. आणि एवढ्या माध्यमामध्ये आपण एखादं पोर्ट्रेट करू शकतो. मी कला शिक्षक असूनसुद्धा मला एवढे माध्यमं माहीत नव्हते. मला वाटतं की आपण 10-15 माध्यमांपर्यंत आपण करू शकतो, परंतु एवढ्या माध्यमामध्ये करता येऊ शकतं हे मला आज या ठिकाणी आपल्या 42व्या राज्य कला शिक्षण परिषदेमध्ये तुम्ही या ठिकाणी तुमचे हे वेगवेगळ्या माध्यमातील लोकमान्य टिळकांची पोर्ट्रेट तुम्ही या ठिकाणी लावले आणि ते बघितल्यानंतर ते मला कळालेलं आहे. नक्कीच मी या ठिकाणी तुमचे हे पोर्ट्रेट्स आणि वेगवेगळ्या रंगमाध्यमातील काम पाहून मी ही प्रेरणा घेऊन माझ्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल आणि मलाही याच्यामध्ये काहीतरी बदल करता येईल, मला वेगवेगळ्या माध्यमामध्ये काम करता येईल, अशी मला हे प्रदर्शन बघून मला या ठिकाणी जाणीव झालेली आहे. धन्यवाद सर, तुम्ही मला या ठिकाणी वेळ दिला, तुमच्या चित्रांविषयी माहिती दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद सर. सर खूप खूप धन्यवाद. तुमचं प्रदर्शन बघून मला खूप प्रेरणा या ठिकाणी मिळालेली आहे आणि तुमचं हे जे कार्य आहे, हे जे काम आहे, सर्व कला शिक्षकासाठी एक प्रेरणादायी आहे. तुमच्या पुढील कार्यास माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा sir. Thank you sir.